मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा, हेमंत सोरेन यांच्या अटकेचा, हेमंत सोरेन यांच्या अटकेचा. मोदी हटाओ, मोदी हटाओ, मोदी हटाओ.
जय हिंद सगळ्यांना. आज तेरमध्ये अरविंद केजरीवाल आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना मोदी सरकारच्या भाड्याने ठेवलेल्या ईडीने अटक केल्याच्या निषेधार्थ तेरमध्ये इंडिया आघाडीच्या वतीने आज जोरदार निदर्शने करण्यात आली. मोदी सरकारचं असं झालं आहे की एखादा दिवा विझताना जसा फडफड करतो तशी अवस्था मोदी आणि शहाची झालेली आहे. कारण त्यांना माहीत आहे की येणारं सरकार हे कदाचित आपलं असणारच नाही आहे आणि हे सरकार आपलं गेल्यानंतर आपण जे काही काळंबेरं केलेलं आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डचा गोंधळ गोंधळ जगातील सगळ्यात मोठा गोंध गोंधळ आहे, घोटाळा आहे. राफेलचा मोठ्यात मोठा घोटाळा आहे. दिल्लीमधील शराब घोटाळा जो आहे, दारूबंदी, याच्याशी प्रत्यक्षात मोदी सरकारचे संबंध आहेत. कारण रेड्डी नावाच्या एका व्यक्तीनं जो की शराब घोटाळ्याशी संबंधित आहे त्यानं एकोणसाठ कोटी रुपये या भाजप सरकारला दिलेले आहेत आणि त्याला जामीन दिले ईडीनं किंवा न्यायालयानं. त्याविरोधात मोदी, शहा किंवा ईडीने कुठल्याही प्रकारचा विरोध केला नाही, त्याला जामीन दिला आणि त्यानं आरोप केला की अरविंद केजरीवालच्या सोबत आहेत आणि केवळ आरोप केल्यामुळे दिल्लीचे विद्यमान मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल साहेब यांना अटक केली ईडीने. आज त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहोत इंडिया आघाडीच्या वतीने. धन्यवाद.
तेर या नगरीमध्ये जी घटनेची, लोकशाही व्यवस्थेची गळचेपी करणारे, त्यांचा खून करणाऱ्या केंद्रीय सरकारचा निषेध करण्यासाठी तेरमध्ये विविध पक्षाचे, विविध विचाराचे, इंडिया आघाडीचे कार्यकर्ते जमलेले आहात. सर्वप्रथम मी या सरकारचा जाहीर निषेध करतो. त्यांनी या देशामध्ये हुकुमशाही जवळजवळ अंमलात आणलेले आहे आणि त्यांनी ज्या ज्या संस्था आहेत भारतीय संविधानाच्या, ई डी असेल, कोर्ट असेल, सी बी I असेल, इन्कम टॅक्स असेल, ह्या सगळ्यांना आपल्या कंट्रोलमध्ये घेतलेले आहे आणि त्यामुळं या देशामध्ये लोकशाही संपवून टाकायची असा निर्धार गेलेला घेतलेला आहे. आणि जो कोणी विरोध करेल तो कुणी का असेना, त्या माणसावर E D, C B I, income tax अशा अनेक संस्थांचे पाळीव कुत्रे लावायचे आणि त्यांना अटक करायची की ज्यांच्या ज्यांच्यामध्ये काहीच त्यांच्या पुरावे नसतात तरी पण त्यांना बंद करून टाकायचं. आणि म्हणून आपल्या इथल्या सर्व देशातल्या गावातल्या नागरिकांनी विचार केला पाहिजे की आपल्याला गुलामती लोटण्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि म्हणून आपण ही लढाई खऱ्या अर्थानं जनतेची आहे, जनतेने ही लढाई हातात घेतली पाहिजे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण जर जागृत झालो नाही तर खऱ्या अर्थानं हे तुमचे सगळे अधिकार छिनले जाणार आहेत. म्हणून सर्वसामान्याचं जीवन हे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला योग्य शिक्षण द्यायचं नाही, तुम्हाला स्किल द्यायचं नाही आणि तुम्हाला दारिद्र्याच्या खाईत लोटायचं आणि असे करून तुम्हाला गुलामीत लोटण्याचं काम हे केंद्रीय सरकारनं केलेलं आहे. आणि तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे तुमची शेवटची संधी आहे. ही शेवटची संधी जर तुम्ही घालवली तर खऱ्या अर्थाने या देशामध्ये उत्तर कोरिया आणि रशियासारखी राजकीय व्यवस्था निर्माण झाल्याशिवाय नाही. आणि म्हणून मी या केंद्रीय शा-, मोदी आणि शहा सरकारचा, केंद्रीय शासना भाजपा सरकारचा, ईडींचा, स्पेशल ईडींचा, सी बी आयचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्या घटनेत जी सर्वसामान्य नागरिकाला आणि उच्चस्थ उच्च पदस्थ अधिकाऱ्याला, लोकप्रतिनिधीला जे बंधन घालून दिलं आहे ते बंधन तोडायचं काम आज मोदी सरकार करीत आहे. आज आपण बघतो पूर्ण देशामध्ये विरोधी पक्षात कोणीही असो त्यांना आवाज उठवला की त्याच्या मागं सी बी आय लावायची, ई डी लावायची आणि जे काय दोन नंबरचे पैसे कमवलेत त्यांना कायद्याच्या चौकटीत आणून त्यांचं काम करायला लावायचं. ही देशात फार मोठी जनग्र जनजागृती होणे गरजेचं आहे. कारण लोकशाही जे आपण म्हणतो त्या लोकशाहीमध्ये आपण जे अधिकार दिले त्या अधिकाराची पायमल्ली केली जाते. आज आपण कोर्ट बघा, सी बी आय बघा किंवा इतर संस्था आहेत, पूर्ण भाजपनं आत्तापर्यंतच्या काळामध्ये असं केव्हाही झालेलं नव्हतं, हे असं आज झालेलं आहे. आज जे भारताचे आपण म्हणतो प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री, असं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल साहेब यांना अटक केली, ह्याच्यामुळं पूर्ण देशामध्ये आज यांचा असंतोष पसरलेला आहे. त्यामुळे आपण सर्व नागरिकांनी जागरूक होऊन ह्या मोदी सरकारला खाली खेचायचं काम करावं आणि सी बी I, E D यांचे जे चालू आहेत हुकुमशाही चालू आहे त्याला कुठेतरी आळा बसल. प्रत्येक नागरिकांनी जनग्रा जनजागृती करून आज लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, तो संभ्रम दूर होईल. येणाऱ्या काळामध्ये मोदी सरकारला घरी बसवल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
बघतो की या देशामध्ये एक हिटलरशाही चालू आहे की आज दिल्लीचे मुख्यमंत्री, इंडिया आघाडीचे प्रमुख नेते अरविंद केजरीवालजी यांना अटक केली. का अटक केली असेल बुवा यांना? कारण हे यांच्या आरी जात नाहीत. यांच्यासोबत जो येईल त्याला सुटका आणि जो यांना विरोध करेल त्याला अटक करायची, ईडी लावायची, सीबीआय लावायची. अहो, अरविंद केजरीवाल बरोबर जर स्पर्धा करायची असेल तर आज तुम्ही दिल्लीत बघा, शिक्षण मोफत आहे, पाणी मोफत आहे, लाईट मोफत आहे. ह्या गोष्टीची स्पर्धा करा ना तुम्ही. पण हे सोडलं, अटक करायचं. प्रत्येक आज बघतोय आपण पूर्ण देशामध्ये जो यांना विरोध करतोय त्याला टाकमध्ये. आज महाराष्ट्रात बघितलं असेल, उद्धव साहेबांची सेना फोडली, पवार साहेबांचा पक्ष फोडला. मग यांना पक्ष फोडून करायचं काय? फक्त हिटलरशाही चालवायची यांना. याच्या विरोधात सर्वांनी एक झालं पाहिजे, जनतेने विचार केला पाहिजे किंवा हे सरकार करतंय काय, कारण यांना फक्त या देशामध्ये एकच पक्ष ठेवायचा आहे. आणि मी एवढं सांगतोय की ही शेवटची निवडणूक असेल, याच्यानंतर मला वाटत नाही की निवडणूक या देशामध्ये होईल, कारण पूर्णपणे हुकुमशाही चालू राहणार आहे. याचा जनतेने विचार करावा एवढंच म्हणतो. आणि मी या अरविंद केजरीवाल साहेब असतील, हेमंत सोरेन साहेब असतील, यांना जी अटक झालेली आहे ईडीतर्फे त्याचा जाहीर निषेध करतो.
इंडिया आघाडीच्या वतीने प्रथम मी या <clears throat> सरकारचा निषेध जाहीर करतो आणि एकच मी सांगू इच्छितो, बाराशे कोटीचा जो इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा घोटाळा झालेला आहे त्यामध्ये अमित शहा गृहमंत्र्यांनी स्टेजवर सहाशे कोटी त्यांना प्राप्त झाले म्हणून असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मग मला सांगा, बाराशे कोटीतून सहाशे कोटी ह्यांना मिळाले आहेत, आणखी चौदाशे कोटीचा त्यांचा घोटाळा आहे, तर ते चौदाशे कोटी कुठे गेले? मध्ये घोटाळा झाला म्हणून अरविंद केजरीवालला, सोरेनला अटक होते. तामिळनाडूची ते म तामिळनाडूचीच मुलगी होती ना ते कविता, के कविता के कवितांना अटक झाली. मग आमचं असं म्हणणं आहे की बाबा त्या लोकांची नावं घेतल्याबरोबर तुम्ही अटक करता, मग तुमचा इलेक्ट्रिक बॉन्डमधला जे कोपऱ्यामधला जो स संख्यांक होता आकडा, तो तुम्ही रातोरात एस बी आयच्या लोकांनी कसा हटवला आणि त्याच्यावरची जी नावं होती ती नावं का तुम्ही कमी केली? दुसरी गोष्ट, मग ह्यांच्यावर आरोप झाल्यानंतर हे लोक एखाद्याची चौकशी का करत नाहीत? मग मी भारतातल्या बुद्धिजीवी लोकांना एक प्रश्न विचारू शकतो की तुम्ही जेवढे अर्थतज्ञ, बुद्धिजीवी लोक, साहित्यिक लोक झोपी गेले का? तुम्ही मोदीला का विचारत नाहीत की बाबा रे तुझ्यावर आरोप होतो तर त्या आरोपाच्या संदर्भात तू एखाद्याची चौकशी लाव, त्याची चौकशी कर. तर त्याच्यासाठी सगळ्या जनतेला माझी एक विनंती आहे, अब की बार ते काँग्रेस सरकार आणि इंडिया सरकार आणि दुसरी बार अब की बार भाजप तडी पार करा, एवढं सांगतो आणि इथं थांबतो.